सध्या लग्नसराईचा मोसम आहे. प्रत्येकजण आपलं लग्न कसं वेगळं आणि कसं स्पेशल बनवता येईल यावर विशेष मेहनत घेताना पाहायला मिळतोय. परंतु असं एक लग्न महाराष्ट्रामध्ये झालं की ज्याची नोंद पंतप्रधान नरेंद्र मोदींनी थेट मन की बातमध्ये घेतली. पाहूया हे अनोखं लग्न.
लग्न मंडपात ही हिरवळ आहे ती सरदार पेरूच्या झाडांची. एका हातात रोपं आणि दुसऱ्या हातात अक्षता. ही लगीनघाई होती अक्षय मेहत्रे आणि पूजाच्या लग्नाची. नेहमीच्या मानपानापेक्षा मेहत्रे कुटुंबियांनी पाच हजार रोपांचं वाटप करून नवा आदर्श घालून दिलाय.
ह्यातून असाच एक मेसेज द्यायचा का कुठलाही मानपानाला तेवढाच खर्च करण्यापेक्षा एक वृक्षारोपणाचा आणि पर्यावरणचा पर्यावरण टिकावं ह्या मेसेज आपल्याला सर्वांपर्यंत पोहोचवायचा होता. ह्या हेतूने आम्ही ही रोपं वाटण्याचा प्रयत्न केला.
या आधी सुद्धा मुलीच्या लग्नात त्यांनी केशर आंब्यांच्या रोपाचं वाटप केलं होतं. त्यांच्या या उपक्रमामुळे थेट पंतप्रधान मोदींनी मन की बातमध्ये त्यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं.
प्रत्येक पाहुणे येतील त्यांना एक वृक्षाचं झाड द्यायचं, म्हणजे पेरूचं. टावेल टोपी प्रत्येक लग्नात भेटते, पण त्याचा यूज होत नाही. माझ्या लग्नात पेरूचं झाड देऊन प्रत्येक घरच्यांनी, वऱ्हाडी पाहुण्यांनी घरी लावले तर त्याचा फायदा होईल.
भेटवस्तूंसाठी हजारो रुपयांचा खर्च करण्यापेक्षा मेहत्रे कुटुंबियांनी पाहुण्यांना ही स्वागतरूपी भेट दिली. त्यामुळे लग्नाला आलेल्या वऱ्हाडींनाही सुखद धक्का बसला.
विवाहाच्या माध्यमातून जर प्रत्येकानं जर हा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला तर एक दिवस स्वतःहून आपल्याला निसर्गाला देण्याची काही गरज भासणार नाही. आतापर्यंत निसर्गाने आपल्याला एवढं दिलेलं आहे, पण आपण त्याला काही देऊ इच्छित नाही. आणि या माध्यमातून मेहत्रे कुटुंबाच्या रूपानं असंख्य समाजाने जर असा विचार केला तर निश्चितच एक दिवस निसर्ग आपल्याकडे वेगळ्या नजरेने पाहिल्याशिवाय राहणार नाही.
मेहत्रे कुटुंबियांनी आपल्या घरातील लग्नसत्र अशीच पर्यावरणाशी मैत्री करणारी साजरी केली आहे. त्यामुळे भविष्यात त्यांच्या या उपक्रमाचा वटवृक्ष अधिकाधिक बहरत जावो यात शुभेच्छा. नाझीम मुल्लासह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, पिंपरी.